नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि ही योजना नेमकी कधीपर्यंत सुरू राहणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेसंदर्भातील सर्वात मोठे अपडेट माहिती होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, ही नवीनच एक माहिती समोर आलेली आहे. दोन कोटीपेक्षा जास्त महिला भगिनींनी फॉर्म भरलेले आहे आणि अजूनही काही महिला भगिनी फॉर्म भरत आहे आणि फॉर्म भरण्याची प्रोसेस ही कंटिन्यू सुरू असणार आहे. परंतु या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय स्पष्ट केलेलं आहे ते बघूया आपण. बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच म्हटले होते की ज्या बहिणींनी योजनेसाठी अजूनपर्यंत अर्ज केलेला नाही त्यांनी अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी, ज्यामुळे मागील तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होतील. म्हणजे ज्या महिला भगिनींनी अजूनपर्यंत अर्ज भरलेला नाही त्यांनी तात्काळ अर्ज भरावा, म्हणजे त्यांच्याही खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याची एकूण साडेचार हजार रुपये जमा होतील. त्यानंतर बघा, ही योजना दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहील अशी माहिती समोर आलेली आहे. तर बघा, ही जी योजना आहे ती दोन हजार पंचवीस पर्यंतच सुरू राहणार आहे, तर असंही सुतोवाच त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केलेलं आहे. परंतु यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हटले ते बघूया की पुढील आर्थिक संकल्पात योजनेसाठी तरतूद केली जाईल. परंतु त्यानंतर लगेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे की व पुढील आर्थिक वर्षामध्ये या योजनेसाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्या जाईल, त्यामुळे ही योजना कंटिन्यू राहील असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. परंतु याच्या अगोदर एकनाथ शिंदेंनी असं म्हटलेलं आहे की ही जी योजना आहे दोन हजार पंचवीस पर्यंतच सुरू राहणार आहे. परंतु मित्रांनो, ही योजना कधीपर्यंत चालणार आहे नेमकं याच्यामध्ये सुद्धा संदिग्धता निर्माण झालेली आहे. तरी पण सगळ्या लाडक्या बहिणींनी वेळोवेळी फॉर्म भरावे आणि जे काही अपडेट सांगण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे कृती करावी, म्हणजे जेणेकरून त्यांना सध्या तरी या योजनेचा लाभ घेता येईल, फायदा घेता येईल. त्यामुळे सध्या तरी ही योजना दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं होतं. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.